नागपूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक घोटाळ्याबद्दल जे आहे आज साव नागपूर येथील सावनेरमध्ये अ, जे आहे हजारोच्या संख्येने अ, आमदार आशिष देशमुख जे आहेत ते आंदोलन करत आहेत. आपण थेट त्यांच्याशी बातचीत करूया. काय नेम- नेमकं कारण आहे तुम्ही एवढ्या मोठ्या याच्याने आंदोलन करता?
घोटाळा झाला आहे, सिद्ध झालं. सुनील केदार त्याच्यामध्ये न्यायालयाने दोषी ठरवले. आज बावीस वर्षानंतर देखील पीडित शेतकरी, पीडित नागरिक, जिल्हा सहकारी बँकेचे खातेदार हे आतुरतेने वाट पाहतायत की वसुली या घोटाळ्यामध्ये जी झाली पाहिजे होती ती आजपर्यंत का होत नाही आहे. या सर्व संदर्भामध्ये दिलीप वळसे पाटलांकडून आमची रास्त अपेक्षा आहे की सेक्शन एटी एट अंतर्गत राज्य सहकारी कायद्याच्या माध्यमातून वसुलीच्या संदर्भामध्ये कारवाई समोर ढकलावी आणि तातडीने चौदाशे चौवेचाळीस कोटी रुपये सुनील केदाराकडून वसूल करून जिल्ह्यातील पीडित नागरिकांना, शेतकऱ्यांना वितरित करण्यात यावे.
नक्कीच, पण या आंदोलनाचं आंदोलनाचं पुढचं स्वरूप कसं असेल काय?
नाही, आमचं हे बेमुदत स्वरूपाचं आंदोलन आहे. यामध्ये सरकारने दखल घ्यावी, विशेष करून सहकार खात्यांनी, सहकार मंत्र्यांनी दखल घ्यावी आणि जे दोषी ठरवले आहे, न्यायालयाने दोषी ठरवले आहे, त्यांच्याकडून कायद्यानुरूप वसुली करावी आणि ते शेतकऱ्यांना, नागरिकांना वितरित करावी, हीच आमची मागणी आहे.
नक्कीच, तर अ, श- शासनाने ह्या घोटाळ्यात सुनील केदारांकडून पूर्णपणे वसुली करून घ्यावी आणि शेतकऱ्यांना न्याय द्यावा असं यांचं म्हणणं आहे. मी हितेश मेश्राम, जय महाराष्ट्र न्यूज, नागपूर.